विलेपार्ले पुणे मुंबई येथील दिगंबर जैन मंदिर उद्ध्वस्त केलेल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना समज देऊन तातडीने जैन मंदिर पुनर्निर्माण करावे, अशी मागणी सकल जैन समाज आंबेगाव यांच्या वतीने शासनाकडे देण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन जैन समाजाच्या वतीने तहसीलदार संजय नागटिळक यांना देण्यात आले. यावेळी नरेंद्र समदडिया, दीपक लोढा, प्रमोद गांधी, प्रफुल्ल चनोदिया, गिरीश राठोड, आशिष पुंगलिया, जयेश शहा, अमोल पारेख, राजू भंडारी, विनोद शहा, नवीन गुगले, राजेंद्र गांधी, शिरीष पारेख, राकेश मुथियान, संतोष गांधी, सचिन गांधी, निलेश शहा, महेंद्र गांधी, अजित खिवसरा, संदीप खिवसरा, वैशाली गांधी, सुवर्णा खिवसरा, सुजाता लोढा, ज्योती गांधी, वर्षा मुथियान, अनिता खिवसरा आदी यावेळी उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की, मुंबई महानगरपालिकेने दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी विलेपार्ले पूर्व मुंबई येथील दिगंबर जैन मंदिर कोणतीही पूर्वसूचना न देता पाडल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. उच्च न्यायालय मुंबई यांनी स्थगिती दिली असताना दबावामुळे व अमिषाला बळी पडून घाईघाईने मुंबई महानगरपालिका प्रशासनाने मंदिर जमीनदोस्त करून अल्पसंख्याक जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या आहेत. जैन मंदिर, तीर्थक्षेत्र, स्थानक हे भारतीय संस्कृतीचे भूषण आहे.
की एखादी जरी केस ॲक्सिडेंटची जर सरकारने तडीस नेली तर काय होईल माहिती का?
जैन समाजाने देशाच्या उन्नतीसाठी कायमच बहुमोल योगदान दिले आहे.
तिथून पुढं कोणाची हिंमत होणार नाही की परत ॲक्सिडेंट करण्याची.
जैन समाज शांतताप्रिय, अहिंसक व कोणालाही न दुखवता भक्तिभावाने व श्रद्धेने पूजा अर्चा करतो.
आजपर्यंत 50 वर्षामध्ये कमीत कमी 5 ते 7 हजार साधू ॲक्सिडेंटमध्ये हे झालेले आहेत, जीव गमवावा लागलेला आहे. साधू हे साध्वी आहेत.
अशा अल्पसंख्याक जैन समाजाचे उपासनास्थळ जमीनदोस्त करून उद्ध्वस्त करणे हे शासनास व प्रशासनास शोभनीय व समर्थनीय कार्य नाही.
अतिशय म्हणजे एक जरी केस जर सरकारने फक्त हँडल केली तर 100% पुढचा कोणताही ड्रायव्हर भरधाव गाडी चालवून असा कृत्य करणार नाही, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे.
या घटनेची आंबेगाव तालुक्यातील सकल जैन समाज व जैन संघटना जाहीर निषेध करीत आहे. जैन मंदिर उद्ध्वस्त करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करून जैन मंदिर पूर्ववत निर्माण करून द्यावे, अशी मागणी निवेदनात करण्यात आली असून हे निवेदन देण्यासाठी मंचर जैन संघ, घोडेगाव जैन संघ, पारगाव जैन संघ व तालुक्यातील जैन बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
जमलेल्या सगळे जैन बंधू भगिनींनो, आज आपण काही चार महत्त्वाच्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी इथे मूक मोर्चा घेऊन आलेलो आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे मुंबई इथे विलेपार्ले इथे BMCनी जे दिगंबर जैन मंदिर तोडलं त्याचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहे. त्याचप्रमाणे आत्ता काही दिवसापूर्वी मध्य प्रदेशमध्ये समाजकंटकाकडून आपल्या जैन मुनींवर, साधूंवर हल्ला झाला होता. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्षापासून, गेली 40 ते 50 वर्षापासून अशा काही घटना घडत आहेत की एक रोड ॲक्सिडेंटमध्ये जैन साधू आणि साध्वींचा मृत्यू होतोय, त्याच्यावरही अजून सरकारकडून ठोस कारवाई झालेली नाही आहे. आणि चौथी बाब म्हणजे कालच जो दहशतवादी हल्ला पहलगामला झालेला आहे त्याचाही निषेध आपण आज भारतीय म्हणून करणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या एकतेवरचा तो घाला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. निषेध, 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 अरे निषेध, निषेध, निषेध.
ज्या समाजकंटक लोक आहेत त्यांचा जोरदार निषेध, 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 निषेध. आता आपण तहसीलदारांना निवेदन देऊ आणि ते आपल्या जे काही न्याय्य मागण्या आहेत त्याचा ते विचार करतील अशी माझी इच्छा आहे. आपण सर्वजण आता आतमध्ये जाऊन तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ. चला.
गणपती सुमतीनाथ भगवान आदि 24 तीर्थंकर भगवान के चरणों में कोटि कोटि वंदना. आज आपण एक वेगळ्या कारणासाठी आंबेगाव तालुक्यातील सर्व जैन समाज एकत्रित आलेलो आहोत. आत्ताच काही दिवसांपूर्वी मुंबई येथील विले पार्ले येथे दिगंबरी जैन मंदिर महानगरपालिकेतर्फे अनधिकृत कोणती नोटीस न देता अमानुषपणे पाडण्यात आलं. आपले जे तीर्थंकर भगवान आहे, ज्यांनी संपूर्ण मानवजातीला समतेचा, शांततेचा संदेश दिलेला आहे, अशा या अत्यंत शांतताप्रिय जैन समाजावर हा घाला होता. मंदिर तोडताना कोणती पूर्वसूचना देण्यात आली नव्हती आणि आमची जे देवाची विटंबना झालेली आहे, कारण आपण तो जर बारकाईने व्हिडिओ पाहिला तर पुजारीजी असे डोक्यावर देवांच्या मूर्त्या घेऊन बाहेर येत होते. आपण सर्वांनी तो व्हिडिओ पाहिलेलाच आहे. अत्यंत अमानवीय आणि अमानुष अशी ही सरकारकडनं आमच्या समाजाला वागणूक मिळालेली आहे. याचा आम्ही सर्वजण येथे सर्व जैन समाज मिळून जाहीर निषेध करीत आहोत. निषेध, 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 निषेध,
निषेध, निषेध, निषेध.
आता 2-3 दिवसापूर्वी पहलगाम येथे जे पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते त्यांच्यावर सुद्धा काही दहशतवाद्यांनी अमानुषपणे हल्ला केला. त्या हल्ल्याचा सुद्धा आम्ही जैन समाजातर्फे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि सरकारला विनंती करतो की सध्या आमच्या अनेक गुरु महाराजांवर असेच हल्ले होत आहेत. आमचे जे जैन साधू साध्वी आहेत ते पायी विहार करत असतात. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये उन्हा तानाची तमा न बाळगता, पायात कोणत्या पद्धतीची चप्पल न घालता ते एक गावावरून दुसऱ्या गावी पायी चालत असतात आणि त्यांना मात्र भरधाव वेगाने चालणाऱ्या गाड्यांचा नाहक त्रास होतो. दररोज भारतात कुठेतरी एक ॲक्सिडेंट होत असतो आणि त्यांना आपला जीव गमावा लागतो किंवा ॲक्सिडेंटला सामोरं जाऊन काही ना काही इजा होती. तर माझी साहेबांना विनंती आहे की आमची जी सरकारकडे मागणी आहे की आमच्या साधू साध्वींना संरक्षण मिळावं, तसेच आज भारतातली जी जनता आहे ती भयभीत झालेली आहे. जो आत्ता हल्ला झाला पहलगाम येथे, जो आमच्या गुरु महाराजांवर हल्ला होतोय, जी जैन मंदिर तोडण्यात जी सरकारतर्फे वागणूक मिळालेली आहे ही एक सापत्न वागणूक आहे आणि जे नागरिक आमचे भयभीत झालेले आहे त्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने काही कडक कायदे करावे की जेणेकरून असा हल्ला करणाऱ्यांचा, साधू साध्वींना ॲक्सिडेंट करण्याचा कोणाचाही फळ त्यांना मिळणार नाही आणि कोणाची छाती होणार नाही. त्यासाठी आपण सरकारने कडक कायदे करावे अशी आमची संपूर्ण जैन समाजातर्फे मागणी आहे. आणि जो मध्य प्रदेशातवर जैन मुनींवर जो अमानुषपणे हल्ला झाला, त्यांना मारहाण करण्यात आली, हे आपल्या मानवजातीला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. आम्ही सर्व जैन समाज या घटनेचा सुद्धा निषेध करतो. निषेध, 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 निषेध. तर साहेब, आपण येथे उपस्थित झालेलो आहेत. मी आंबेगाव तालुक्यातील तमाम सर्व जैन समाजातर्फे आपले स्वागत करतो आणि आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला तर आमचं निवेदन आपण स्वीकारावे. आमचे ज्येष्ठ नरेंद्र काकाजी, दीपक भाऊ.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.